नमस्कार. बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाल्याने मान्सून सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. कोकण, घाटमाथा, पूर्व विदर्भात पावसाने मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज दिनांक एकोणतीस रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कमी दाबाचं क्षेत्र, महाराष्ट्रात असलेले जोड क्षेत्र, किनाऱ्यालगत असलेला कमी दाबाचा पट्टा आणि गुजरातमधील चक्राकार वाऱ्यांमुळे कोकण आणि घाटमाथ्यावर मान्सून सक्रिय होण्याचे चिन्हे आहेत. आज दिनांक एकोणतीस रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरीसह पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा आहे. तर पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा तर विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुसळधार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट. रायगड, रत्नागिरी, पुणे जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट. पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.